SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
कराडच्या विकासासाठी उपनगराध्यक्षांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आणि शिंदेकडून 209 कोटींचा भरघोस निधी. कराडमधील विविध विकास कामांच्या निधीसाठी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी निधीची मागणी केली होती. या मागणीवर निर्णय घेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराडसाठी 209 कोटी इतका भरीव निधी दिलाय. याबाबत त्यांचं अभिनंदन व आभार मानण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी कराड येथील दत्त चौक येथे लाडू वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गतवर्षी 25 नोव्हेंबर रोजी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराड येथे त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कराडला आले होते. त्यावेळी झालेल्या एका कार्यक्रमात राजेंद्र सिंह यादव यांनी कराडच्या विविध विकास कामांसाठी निधीची मागणी केली होती. यावर त्याच कार्यक्रमात उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराडसाठी 100 कोटींपेक्षा जास्त निधी देऊ असं आश्वस्त केलं होतं. त्यांनी दिलेला शब्द पाळला व कराडसाठी तब्बल 209 कोटी रुपये इतका भरघोस निधी दिला. याबद्दल त्यांचे कराडकरांच्या वतीनं अभिनंदन करण्यासाठी व आभार व्यक्त करण्यासाठी आज उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी आनंद व्यक्त करण्यासाठी व कराडकरांचं तोंड गोड करण्यासाठी लाडू वाटपाचं आयोजन केलं होतं. यावेळी यशवंत विकास आघाडीचे सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कराड शहराच्या पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटर योजना असेल, इतर शहरातील विविध विकास कामांसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला या कराडला 25 नोव्हेंबरला या ठिकाणी आले होते, या ठिकाणी दत्त चौकातच आले होते, त्यावेळेला या ठिकाणी त्यांनी कराड शहराला 100 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देतो असं त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं. आज या ठिकाणी शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून खरोखर ते लोकनाथ आहेत हे त्यांनी सिद्ध केलं. कराड शहरासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, की त्यांनी PPDCच्या माध्यमातून, इतर माध्यमातून त्यांनी अनेक परवा या कराड शहरावर पाणी पुरवठ्याचं फार मोठं एक संकट निर्माण झालं होतं. त्यासाठी 71 लाख रुपयांची विशेष तरतूद केली. PPDCच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आपले संपर्क प्रमुख शरदजी कनसे यांचंही या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतं. या सर्वांनी या ठिकाणी 209 कोटी रुपयाचा भरीव असा विकास निधी या ठिकाणी कराड शहरासाठी दिला. त्याबद्दल संपूर्ण कराड शहराच्या वतीनं मी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो की खरोखर हे जी विकास निधी आलेली आहे त्याची कराड शहराला खूप गरज होती आणि ती गरज या अत्यावश्यक मूलभूत नागरी सुविधेमध्ये हे सगळे मोडतंय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी पुन्हा एकदा शहराच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे सुद्धा अनेक विविध विकास कामांसाठी आम्ही कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही अशा ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेला आहे. पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.